नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे बहात्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली दोनशे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली सहाशे तेहतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.